नमस्कार, आपण पाहतात RTI news 24 HD. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. नायगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय शेतकरी नेते मारोतराव पाटील कवळे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात झालेल्या व्यंकटराव पाटील कवळे विद्यालय, कुसुमनगर, वागलवाडा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील शाळेत दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी व्हीपीके उद्योग समूहाचे संचालिका माननीय सौ पूजाताई पाटील कवळे जाधव यांचा वाढदिवस साजरा. यावेळी मारोतराव पाटील कवळे गुरुजी म्हणाले, गोरगरीब मजूरदारांच्या कुटुंबातील एकही मुलं शिक्षणापासून वंचित राहू देणार नाही. या संदर्भात आपले मनोगत व्यक्त करीत आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शका. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
उपस्थित कर्मचारी वृंद, विद्यार्थी मित्र, बंधू आणि भगिनी, आज आपण पूजाच्या अनुपस्थितीमध्ये हा वाढदिवस साजरा करत आहोत आणि हा वाढदिवस साजरा करत असताना आपण विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. खरं म्हणजे इथं एक चांगल्या प्रकारे शैक्षणिक वातावरण तयार करावं अशा प्रकारची इच्छा होती आणि त्या दृष्टिकोनातून एखादी ग्रँटेड शाळा असावी आणि म्हणून एक नांदेडला चालू असलेली शाळा त्या ठिकाणी आपण इथं आणण्याचं नियोजन केलं. नांदेडला आम्ही प्रयत्न केला, पण तिथं सगळ्या मुलांचा कल इंग्रजी माध्यमांच्या शाळेकडे होता आणि मराठी माध्यमांच्या शाळेकडं नांदेडला मुलांची येण्याची फार अशी वृत्ती नव्हती आणि आपल्याकडे तिथं स्वतःची इमारत पण नव्हती आणि इमारत नसल्यामुळे भाड्याची जागा तिथं घेऊन शाळा चालवणं खूप अवघड विषय होता. खर्च खूप मोठा यायचा, उत्पन्न तर काहीच नाही. आणि म्हणून मग आपण इथेही कारखान्यावरच्या कर्मचाऱ्यांच्या मुलांची सोय झाली पाहिजे, या ठिकाणच्या कामगारांच्या किंवा आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या मुलांची सोय झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण ती नांदेडची शाळा कारखान्यावर स्थलांतरित केली. आणि खरोखरच अगदी मॅडम म्हटल्याप्रमाणे या शाळेचे अध्यक्ष आदरणीय गणेशराव पाटील ढोलुंब्रीकर यांनी नांदेडला भेट दिली असता त्या शाळेवर दोन तीन मुलं असायचे, चार मुलं, पाच मुलं, जास्त मुलं शाळेत तिथे येत नव्हते, रेग्युलर राहत नव्हते आणि त्यामुळं शाळा डेव्हलप होईल असं वाटत नव्हतं. पण आज इथं शाळा आणल्यामुळं एवढा आनंद झाला की आता ही जी लेकरं आहेत त्यांच्या लेकरांच्या चेहऱ्यावरला आनंद, कारण ही सगळी लेकरं, एवढी लेकरं इथं आली की आज ग्रामीण भागातून असतील, त्या कर्मचाऱ्यांची मुलं असतील, त्यांना अत्यंत शिक्षणाची सोय या ठिकाणी चांगली तयार झाली.
आणि ह्या सगळ्या शैक्षणिक संस्थांकडं मला कारखान्याच्या व्यापामुळे लक्ष देणं होत नव्हतं. आणि मग पूजाला जरा शैक्षणिक बाबतीची आवड होती आणि म्हणून मग पूजाला म्हटलं, बाबा तू लक्ष दे. आणि तिनं ढोलवलीची शाळा असेल, उमरीची शाळा असेल आणि ही कारखान्याची शाळा असेल, या तिन्ही शाळांकडं तिनं लक्ष दिलं. आणि माझ्याकडं त्या तिन्ही शाळाचं एक पैशाचंही तकलीफ होऊ दिली नाही किंवा कोणाचा फोन सुद्धा आता येत नाही मला. पूर्वी मला एवढं टेन्शन असायचं या शाळांचं की पगारी करायच्या शिक्षकांच्या, पैसे वसूल होत नव्हते आणि दरवर्षी इकडून कारखान्याकडून आम्ही पैसे टाकायचं. आमचे बीजे साहेब म्हणायचे, बा कारखान्याकडून आपण किती पैसे द्यायचे, डेअरीला पैसे द्यायचे आपण, इकडं शाळेला पैसे द्यायचे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आंबटवार साहेबांना माहित आहेत चांगल्या प्रकारे. आणि मग पूजाच्या हातात आम्ही दिलं तसं आज आम्हाला कारखान्याला एक रुपया सुद्धा द्यायची गरज पडली नाही आणि स्वतःच्या पायावर ह्या शाळा आता व्यवस्थितपणे काम करत आहेत. सगळं गाड्यांचे भाडे असतील, शिक्षकांच्या पगारी असतील, वेळेवर सगळ्यांच्या पगारी होत आहेत आणि एज्युकेशन सुद्धा अत्यंत चांगलं होतं. नुसतं इकॉनॉमिकलच नाही तर शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा आज मुलं चांगले प्रगल्भ झाले आहेत. शिक्षणामध्ये सुद्धा अत्यंत प्रगती केली, आमच्या स्टाफनं अत्यंत मेहनत घेतली. आता आमच्या फुलझळके मॅडम असतील, आमचे ही सगळी मंडळी असेल, या सगळ्या टीमनं कदम सरांचं सुद्धा योगदान खूप मोठं आहे. अनेक लोकांना वाटायचं कदम गुरुजीकडे काय काम आहे, उगा फुकटच पगार उचलायले असं वाटायचं. पण कदम गुरुजीकडे शैक्षणिक बाब दिली होती, कदम गुरुजींनी सुद्धा यामध्ये लक्ष घातलं आणि व्यवस्थितपणे आज शाळा ह्या व्यवस्थित चालू आहेत. आणि माझं तर म्हणणं आहे की कदम गुरुजीने पूर्ण वेळ देऊन त्या शाळा.